आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभेचे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार हेमंत गोडसे यांनी आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं शालिमार येथील हनुमान मंदिरात जाऊन आरती केली आहे. तसंच हनुमान चरणी नतमस्तक झाले आहे. दरम्यान नाशिकच्या जागेबाबत हेमंत गोडसे यांनी काल पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Mumbai त जाऊन भेट घेतली आहे. नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढील 2 दिवसात उमेदवारी जाहीर करण्याचं आश्वासन दिलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान अजय बोरस्ते यांचा देखील माझ्या उमेदवारीला पाठिंबा असून सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमतानं मला उमेदवारी द्यावी असं मुख्यमंत्र्यांना सांगितले असल्याची माहिती हेमंत गोडसे यांनी दिलेली आहे. दरम्यान मित्रपक्षाचा दावा असला तरी देखील विद्यमान खासदार असलेली नाशिकची जागा ही शिवसेनेला सुटेल असा दृढ निश्चय त्यांनी व्यक्त केलेला आहे.
मला असं वाटतं का अधिकृत घोषणा 1-2 दिवसामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलं की नाशिकची जागा ही आपल्या विद्यमान shivsena लोकप्रतिनिधीची आहे आणि म्हणून त्यामुळं ही जागा आपण जरी ठाणे नाशिकचा जरी काही तिढा असला परंतु ही जागा शिवसेनेलाच आपण सोडू आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रितरित्या कामाला प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आश्वासन त्या ठिकाणी दिले आणि त्यामुळे.
पण आपण नाही नाही एक आप्पा.
आपल्यालाच तिकीट मिळेल असं काही आश्वासन दिलं?
संजय परमार, nashik news, Nashik.